तर या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय की बविआचे नेते क्षितिज ठाकूर, हितेंद्र ठाकूर आणि vinod tawde हे एकमेकांशी बोलतायत आणि या सगळ्या राजकीय राड्याच्या नंतर या सगळ्या प्रकरणातलं सत्य नेमकं काय आहे हे निवडणूक आयोग आणि पोलिसांच्या चौकशीच्या माध्यमातून समोर येईल अशी आशा व्यक्त करूया. पण या सगळ्या राजकीय राड्याच्या नंतर भाजपला मात्र काहीसं बॅकफूटवर जावं लागलेलं आहे, कारण विरोधक या मुद्द्याचं राजकीय भांडवल करत त्यांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न करतायत आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या सगळ्या प्रकारानंतर झडतायत. हे आतली दृश्य सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत.
हे सगळं चेक झालेलं आहे. इथं याच रूम मध्ये जवळपास नऊ लाख रुपये निवडणूक विभागाच्या हे संतोष कोणाचा आहे सर? निवडणूक विभागाच्या जो आहे हे या ठिकाणच्या पूर्ण बॅग या रूम मधल्या आहेत. प्रत्येक रूम मधला एक एक पॉकेट असेल, हे सगळं चेक झालेलं आहे. इथं याच रूम मध्ये जवळपास नऊ लाख रुपये निवडणूक विभागाच्या हे संतोष कोणाचा आहे सर?
तर हा एक नवा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये काही सामान दाखवण्यात येत आहे, एक बॅग दिसतेय, त्या बॅगमध्ये पैसे होते अशा प्रकारचा आरोप करण्यात येतोय. पण या सगळ्यात किती पैसे मिळालेले आहेत हे मात्र कळू शकले नाहीये. पोलिसांकडून अधिकृतपणे किंवा निवडणूक आयोगाकडून अधिकृतपणे त्याच्याबद्दलची कुठलीही माहिती देण्यात आली नाही. सध्या तरी हे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, डायरीमध्ये काही उल्लेख आहे असं सांगण्यात येत आहे, पण प्रशासनाकडून निवडणूक आयोगाकडून याबद्दलची अधिकृत माहिती अजून देण्यात आली नाहीये की किती पैसे नेमके जप्त केलेले आहेत. पण विनोद तावडेंना मात्र या सगळ्या प्रकाराच्या नंतर तिथल्या कार्यकर्त्यांनी घेरलेलं होतं, त्यांना थांबवून ठेवलेलं होतं आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आलेली आहे. हा सगळा राजकीय राडा आज झाल्याच्या नंतर भाजपच्या नेत्यांनी मात्र याबद्दल हात झटकलेले आहेत आणि केवळ भाजपला विनोद तावडेंना बदनाम करण्यासाठी विरोधकांचं हे षडयंत्र असल्याचा आरोप भाजपच्या नेत्यांकडून करण्यात आलेला आहे. पण पैसे वाटपाच्या या गंभीर आरोपाच्या मागचं नेमकं सत्य काय आहे हे पोलीस तपासाच्या नंतर समोर येऊ शकतं. पोलीस आणि किंवा निवडणूक आयोग यांनी मात्र अधिकृतपणे याच्याबद्दल कुठलंही भाष्य किंवा माहिती अजून दिलेली नाही आहे. ती माहिती समोर आल्यानंतरच यातलं सत्य कदाचित समोर येऊ शकेल. पण मतदानाला काही तास उरलेले असताना घडलेला हा सगळा जो राजकीय राडा आहे तो राडा मात्र भाजपसाठी निश्चितपणे एक सेटबॅक म्हणावा लागू शकतो किंवा त्यांच्यासाठी थोडासा बॅकफूटवर त्यांना ढकलणारा प्रकार ठरू शकतो.
विरारमध्ये झालेल्या या पैसे वाटपाच्या सगळ्या गंभीर आरोपाच्या नंतर आपण बघतोय की vinod tawde यांनी सुद्धा प्रतिक्रिया देत झालेला प्रकार हा सगळा गैरसमजातून झालेला आहे आणि सी सी टी व्ही पोलिसांनी तपासलं हवं. सी सी टी व्हीच्या माध्यमातून खरंच हा प्रकार अशा प्रकारे इथं काही घडलंय का हे तपासायला हवं आणि सत्य समोर आणायला हवं असं vinod tawde यांनी आवाहन केलंय.
अहो, बीजेपीच्या लोकांनी मला माहिती दिली, पाच कोटी रुपये घेऊन विनोद मला vinod tawde येत आहेत. मला अगोदर वाटलं का एवढा मोठा राष्ट्रीय नेता येणार नाही, परंतु आले, पैसे वाटप चालू आहे, त्यांच्या डायऱ्या मिळाल्यात, लॅपटॉप मिळालाय, कार्यकर्ते बघितले तर पैशाकरता चाललेले आहे.
तर यावर काय कारवाई कशा प्रकारे व्हायला पाहिजे एकंदरीतच उद्याचा?
मी तेच मागणी करतोय, पण पोलीस आणि इलेक्शन हा पोलीस आणि इलेक्शन कमिशन काही कार्यवाही करेल असं वाटत नाही.
हं, जी जी
पैसे मिळाले त्यांच्याकडे, रोकडे रोकडे पैसे मिळाले आहेत त्यांच्याकडे,
बर पण पण तुमचा जो आरोप आहे तो भाजपनं खोटा असल्याचं म्हटलंय हितेंद्रजी.
आणि काही जणांना पळवले. अहो, ते काय खरं बोलणार का? मग इकडे पैसे कोणाचे मिळाले? मग मिळालेले पैसे कोणाचे? आणि काही जे पळाले त्यांच्याकडे होते ते पैसे कोणाचे?
मात्र भाजपच्या कोणत्या नेत्यानं याबाबत माहिती दिली?
या ना माझ्या बरोबर. त्यांना त्यांना एक सांगा ना, त्यांना त्यांना एक सांगा, इकडे मीडिया पण आहे, ते उमेदवार vinod tawde साहेब आणि मी आणि क्षितिज मीडियाच्या समोर जाऊ, सगळ्यांच्या समोर द्यावं त्यांनी उत्तर. काय द्यायचं आहे? असेल हिंमत तर समोरासमोर आपण बोलू मीडियाशी, बोला त्यांच्याशी. जे काही हे करतायत ना इन्कार, सांगा समोर मीडियाच्या बसा. इकडे आहे मीडिया, तुमचे सगळे कॅमेरे पोचला तिकडे, या माझ्या समोर. रूम मध्ये का लपून बसलात?
मात्र हितेंद्रजी, vinod tawde हां
महिलांच्या महिलांच्या घोळक्यामध्ये का बसल्यात? चला, एक तर नशीब महिलांच्या घोळक्यात बसल्यात, म्हणजे त्यांना एवढा विश्वास आहे महिलांना चुकीची ट्रीटमेंट आमचे कार्यकर्ते देणार नाहीत, त्यामुळे महिलांच्या घोळाव्यात घेराव्यात बसल्या ते. काय लाडक्या बहिणीला दीड हजार दिले आणि त्यांच्याकडून आता संरक्षण करून घेत आहेत.
बर हितेंद्रजी, अजून एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो तुम्हीच दिलेल्या प्रतिक्रियेतून आलाय, vinod tawde पैसे वाटण्यासाठी आल्याची माहिती कोणत्या भाजप नेत्यानं तुम्हाला दिली आहे?
नाही नाही, असं नावं सांगितल्यावर मला माहिती मिळेल का उद्याला? अहो, शेवटी दुसऱ्या पक्षात पण आमचे नेते असतात, मित्र असतात ना.
जी.
आज नालासोपारामध्ये वाड्याहून परतत असताना कार्यकर्त्यांची बैठक होती. त्यामध्ये मतदानाच्या दिवशीच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत ते सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. आणि आमच्या समोरच्या मित्रपक्षांचा असा समज झाला की मी पैसे वाटतो. तर मी म्हटलं सगळे चेक करा, काहीच करायला हरकत नाही.
तर आप्पा इथे ठाकूरजी असतील, क्षितिजी असतील, तेही आले, त्यांची आमची चर्चा चालू आहे. त्यामुळे जर पैसे वाटप होत असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, police, C C T V footage सगळं आहे. पण निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी तर यंत्रणा जी असते त्याच्यावर सही कशी करायची, ऑब्जेक्शन घ्यायचं तर कसं घ्यायचं, अशा गोष्टी सांगण्याचं त्या बैठकीमध्ये पोहोचलो.
तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली, तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही. विनोद तावडेंच्या बॅगेत पैसे सापडले आता तुमच्याकडनं कळलं. तसंच काल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला, हे दगड तपासण्याचं काम कोणी करायचं होतं? म्हणूनच मी आई तुळजाभवानीला साकडं घातलंय की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादी राजवट एकदा या राज्यातून खतम करून टाक.